दिवाळीनिमित्त शासनाकडून शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा दिला जातो. यात साखर, तेल, रवा, चणाडाळ, मैदा अशा जीवनावश्यक वस्तू दिल्या जातात. मात्र या आनंदाच्या शिधामध्ये व्हिस्की, बियर सामील करणे आवश्यक आहे. मी लोकसभा निवडणुकीत निवडून आले तर खासदार निधीतून नागरिकांना आनंदाच्या शिधासोबत व्हिस्की तसंच बियर देणार असल्याचं चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या महिला उमेदवार वनिता राऊत यांनी म्हटलं आहे. नागरिकांना आनंदाच्या शिधासोबत व्हिस्की तसंच बियरचा मुद्दा घेऊन आपण जनतेसमोर जाणार असल्याचं देखील वनिता राऊत यांनी म्हटलं आहे. सध्या चंद्रपूर, वणी, अर्णी लोकसभा संघात 15 उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. यात प्रामुख्यानं काँग्रेस, भाजपा, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांचा समावेश आहे. या प्रमुख पक्षांमध्येच मुख्य लढत होणार आहे. मात्र अखिल भारतीय मानवता पक्षाच्या उमेदवार वनिता राऊत यांनी मतदारांना अजब आश्वासन दिलंय. त्याच्या आश्वासनाची चर्चा सध्या जिल्ह्यात चांगलीच रंगली आहे. लोकसभा निवडणुकीत निवडणूक लढवणारे उमेदवार वीज, रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण अशा विविध मुद्द्यांवर निवडणूक लढवतात. तसंच निवडणुकीच्या प्रचारात आश्वासनं देऊन जनतेसमोर मतदान करण्याची विनंती करतात. मात्र वनिता राऊत एक वेगळाच मुद्दा घेऊन मतदारांसोबत जाणार आहेत. प्रत्येक व्यक्तीला दारू पिण्याचा अधिकार आहे, त्यामुळे रेशनच्या दुकानात स्वस्त दरात दारू मिळायला हवी. त्यातही दिवाळीच्या वेळी आनंदाच्या शिधासोबत उच्च दर्जाची व्हिस्की, बियर शिधापत्रिका धारकांना देण्यात यावी, अशी मागणी वनिता राऊत यांची आहे. या लोकसभा निवडणुकीत मला मतदारांनी भरघोस मतांनी विजयी केल्यास माझ्या खासदार निधीचा उपयोग करत आपण व्हिस्की, बियर उपलब्ध करून देणार असल्याचं वनिता राऊत यांचं म्हणणं आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त ₹199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त ₹499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.